Yes, hello hello hello. चला, एकदम शॉर्ट ड्युरेशनवर सांगून आलेला आहे Vishnukant. Yes, thank you. Good evening, good evening. आज संडे आहे, इव्हिनिंग आहे, बऱ्यापैकी लोक विरंगुळा चालू असेल, वेळ कसा घालवावा हे चालू असेल किंवा आणखीन काही ऍक्टिव्हिटीज चालू असतील, त्या दरम्यान मी जॉईन झालो आहे. ओके, ठीक आहे. कुठून कुठून कसं कळतं रे तुम्हाला? बॅट वन नाईन फाईव्ह काय म्हणताय तुमचं? हायकोर्टमध्ये री एक्झाम साठी दाखल झालेल्या रिट याचिकेचा राज्यसेवा सिलेक्शन प्रोसेसवर परिणाम होईल का? अजिबात नाही. तुम्ही हे बोलू शकता का? यश राजेंद्र आष्टीकर, तुला यशला कंबाईन पूर्व परीक्षेत दोन हजार पंचवीस मध्ये सिक्स्टी सेव्हन मार्क्स मिळालेले आहेत आणि तू यश पूर्व परीक्षा छानपैकी पास झालेला आहे. ओके, ठीक आहे. गुड इव्हनिंग, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या वेडेपणाच्या सिरीज मध्ये, आयुष्य कसं जगायचं या संदर्भात. मला छान वाटतंय की आज आपण दहाव्या टेन्थ डे एक्झिक्यु कन्झिक्युटिव्ह आपण हा दहावा दिवस आपण आपण इथपर्यंत पोहोचलोय लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सिरीज मध्ये. कालचा दिवस सगळ्यात सुंदर होता माझ्यासाठी, जो व्हिज्युअलायझेशन वर मी सांगितला होता. अनेक लोकांच्या सकारात्मक प्रतिक्रिया आल्या, खूपच भारी आल्या. चहा घेण्याविषयी बऱ्याच लोकांनी कमेंट केलं की सर छान फील आला, कनेक्ट झालो आम्ही तुमच्याशी, आणि त्याच्या अनुषंगानेच तुम्ही इतर तुमच्या भविष्यामधल्या काही चांगल्या गोष्टींबरोबर बरोबर कनेक्ट व्हायचा प्रयत्न हा व्हिज्युअलायझेशन मधून करायचा असतो, राईट? ठीक आहे. सो आज रविवार आहे, त्यामुळे जास्त काही गोष्टी घेणार नाहीये, पण एक गोष्ट आठवून सांगा अशी वाटली म्हणून मी आता तुमच्या समोर ती मांडतो आहे, राईट? तुम्ही टायटल बघितला असेल तर let's focus on what you want या पद्धतीचं टायटल आहे. अरे बापरे, बरेच लोक जॉईन झालेत. Thank you, thank you. बरेच लोक जॉईन झालेले आहेत. Thank you, thank you sir. Me law of attraction, ए ते लो नाहीये पुन्हा मॅडम, लॉ आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन, आणि ऑफ नाहीये, ओ एफ आहे. हा, अट्रॅक्शन नुसार मला खूप काही मिळालं मिळालं मी मागितलं होतं ते मला मिळालं, मी अचूकपणे जे मागितलं ते मिळालं. Yes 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 yes, exactly exactly exactly. सव्वीस राज्यसेवा लिहित आहे, सव्वीस हरकत नाही. हा, कोणती एक्झाम फोकस करतो तिची डेट न लिहिता ती त्या वर्षीची एक्झाम असं फोकस करूयात, ठीक आहे ना? ओके, चला.
काय होतंय सध्या मागच्या काही दिवसांपासून मला एक थोडंसं जाणवलं की कंबाईनची जी टेस्ट सिरीज चालू आहे त्याच्यामध्ये इतकं बिझी आहे की बाकीच्या जो कंटेंट मला घेऊन यायचा आहे, नगरपालिकाचा इलेक्शनवर एक क्वेश्चन कंटेंट बनवायचा आहे. जेवढ्या जेवढी मारामारी चालू आहे ना नगरपालिका इलेक्शनवर, तो ती प्रोसेस फार जवळून बघितलेली आहे आणि त्या संदर्भात खरंच नगरपालिका इलेक्शनला खरंच किती महत्व आहे आपल्याकडे आणि बाकीच्या देशांच्या कंपॅरिझन मध्ये, असं थोडासा व्हिडिओ बनवायचा, पण त्याला वेळ लागतोय. तर तेवढा म्हणजे तो एक्स्ट्राची माहिती म्हणजे पॉलिटी किंवा इकॉनॉमिक्स किंवा या धर्तीवर इतर जे विषय आहेत त्याला धरून कोणताही माझा व्हिडिओ बनत नाहीये. अं, परंतु माझी टेस्ट सिरीज आता जवळपास कम कंप्लीट होत आली आहे. त्याच्यानंतर बऱ्यापैकी मला टाइम मिळेल, आपण इतर गोष्टींवर पण बोलणार आहोत. परंतु माझी प्रायोरिटी खूप जास्त तुमच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सिरीजला आहे. का? कारण की तुमच्यापैकी बरेच लोक या दरम्यान डिस्टर्ब आहेत, त्या अनुषंगाने तुम्हाला छान कनेक्ट व्हायचा प्रयत्न आपण या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सिरीज मधून करत आहोत. किती लोक आता लाईव्ह आहेत आणि किंवा काही लोक जे उशिरा बघतील त्यांनी मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही हे दहा दिवस कंटिन्यू करत आहात, राईट? याच्यासारखा सुंदर कोणताही कार्यक्रम नाही. जर तुम्ही अनुभवलं, एकदा तुम्हाला समजलं, हे लक्षात घ्या, लॉ ऑफ अट्रॅक्शन कोणाबरोबरही होत नाही. आलं लक्षात, राईट? लॉ ऑफ अट्रॅक्शन साठी तुमचा अभ्यास असायला पाहिजे. याचा येतं येतं लक्षात? याचा अर्थ तुमचं कर्म, तुमचा अभ्यास आहे, तुमचं कर्म तुम्ही करत राहायचं, ते छान झालं की लॉ ऑफ अट्रॅक्शन होतच. आलं लक्षात, राईट? ठीक आहे. फक्त तुम्ही ते कोणत्या अँगलने घेऊन जायचं, कुठे घेऊन जायचं या अनुषंगाने तो मुद्दा आहे. तर मी आजच्या व्हिडिओच्या टायटलमध्ये let's focus on what you want, तुम्हाला काय पाहिजे आहे त्याच्याकडे फोकस करा. कारण की हे टायटल देण्यामागे रिझन काय आहे, एकवीस डिसेंबर अजूनही पुढे गेलेली नाही, तर अजूनही चान्सेस आहेत की तुम्ही त्याच दिवशी एक्झाम देणार आहात. आलं लक्षात? मला माहिती आहे की तुमच्यापैकी सगळे लोक हे त्याच दिवशी एक्झाम देण्यासाठी पूर्णपणे उत्सुक आहात. कदाचित तुमची उत्सुकता इतकी शेगेला पोहोचलेली आहे की कदाचित तुमच्या मॅनिफेस्टेशनचा परिणाम होऊन करत परत कदाचित परत एकवीस डिसेंबरलाच एक्झाम होईल असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे जागे व्हा, उठा, जागे व्हा, झोपेत राहू नका आणि आपला अभ्यासाला छानपैकी सुरू ठेवा, राईट? ठीक आहे. मॅनिफेस्टेशनच्या या व्हिडिओमध्ये आपण टेन्थ डे ला सलग दहावा दिवस आहे आपला, सलग हा दहावा दिवस आहे, टेन्थ डे आहे, दिवस आहे की हा आपण सकाळी तीन वेळा, संध्याकाळी दुपारी सहा वेळा आणि संध्याकाळी नऊ वेळा अशा पद्धतीने काय पाहिजे ते मिळालेलं आहे असा विचार करून काय करतोय, लिहित आहे, राईट? ठीक आहे. मग इथे काही लोक राज्यसेवेची एक्झाम फोकस करताय, काही लोक कंबाईनची एक्झाम फोकस करताय, काही लोक <clears throat> S T I चं पद फोकस करताय किंवा काही लोक पी एस I चं मॅनिफेस्टेशन करताय, युनिफॉर्म मध्ये स्वतःला इमॅजिन करताय, व्हिज्युअलायझेशन करताय. या पद्धतीने आपण अनेक गोष्टी करत आहोत, परंतु याच्यामध्ये थ्री सिक्स नाईन एक कन्झिक्युटिव्ह किंवा कंटिन्युअसली आपण करत आहोत आणि तुम्ही जेवढे लोक करताय तुमचा सगळ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. आलं लक्षात, राईट? ठीक आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा.
जेवढे लोक आता ऑनलाईन आहेत त्या सर्वांनी लाईक बटन दाबायचं व्हिडिओला. येस, सव्वीस मी सांगितलं रोहित, कालपर्यंत माझे एकवीस डेज कंप्लीट झाले. कंटिन्यू करायचं का? कंटिन्यू करा. शीतल, कधीपर्यंत कंटिन्यू करायचं? Twenty one twenty one days झाले तर थर्टी थ्री डेज कंटिन्यू करा, थर्टी थ्री झाले तर फोर्टी फाय डेज कंटिन्यू करा. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. त्याच्यानंतर कंटिन्यू करायचं की नाही तुम्ही ठरवा, परंतु एवढं जर होत असेल ट्वेंटी वन डे हे बेसिक काय हॅबिट आहे. कोणती एक सवय आपल्याला लागण्यासाठी मिनिमम एकवीस दिवसांचा प्रयोग करायला पाहिजे, किंवा एकवीस दिवस ती गोष्ट करत राहिली की हॅबिट बनते, असं आहे. तसं एकवीस दिवस आपण केलं, दुसरा थर्टी थ्री डेज कंटिन्यू ठेवायचं आणि त्याच्यानंतर फोर्टी फाय डेज पर्यंत जायचं. असं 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 असेल तर तुम्ही कंटिन्यू करा, हरकत नाही. राईट, ठीक आहे. ओम प्रकाश, राज्यसेवा पूर्वची बॅच होणार आहे जानेवारीच्या फर्स्ट वीक मध्ये. आता पुढच्या वीक मध्ये तुम्हाला शेड्यूल मिळेल. राईट, ठीक आहे. आम्ही डिटेल शेड्यूल देणार आहोत, मागच्या वेळी जसं दिलं यावेळी नंबर ऑफ लेक्चर्स वगैरे सर्व सर्व. ठीक आहे. सर इंग्लिश रायटिंग मुळे भीती वाटते म्हणून कॉन्फिडन्स येत नाही. रोहित, इंग्लिश रायटिंग काय करतोय राजा तू? रोहित अभ्यास कसला आहे? सव्वीसचा राज्यसेवेचा ना, तर काय विचार आहे? सव्वीसचा राज्यसेवेचा फॉर्म भरलेला नाही अजून. इंग्लिश रायटिंग सोडून देऊ आपण, मराठी रायटिंग मध्ये करू. आणि इंग्लिश लँग्वेज लँग्वेजचा जो मुद्दा आहे ना, तर तो पंच्याहत्तर मार्क कसे आणायचे ते आम्ही सांगतो, डोंट वरी. आलं लक्षात? ओके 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 ओके, ठीक आहे, ठीक आहे. चला, आलेले लोकांनी लाईक बटन दाबलाय, होपफुली सर्वांनी लाईक बटन दाबलेलं आहे. मला आता जो मुद्दा सांगायचा आहे की पर्टिक्युलरली मी आता कंबाईनच्या लोकांसाठी सांगतोय, एकवीस डिसेंबर अजूनही जिवंत आहे. एकवीस डिसेंबरला एक्झाम होणार नाही असं नाहीये, तर ती एक्झाम त्याच दिवशी होण्याचे चान्सेस अजूनही जास्त आहेत. आणि पुन्हा सांगतो, आयोग स्वतःहून प्रयत्न करतोय की ती एक्झाम वेळेवरच घ्यावी म्हणून. आलं लक्षात? राईट. तुम्ही गाफील राहू नका. अचानक काही झालं आणि मग आता काय करू सर, पॅनिक बटन बिनकामाचा प्रेस होईल. आजचा दिवस ठीक आहे, संडे आहे, छानपैकी आराम करा, काही हरकत नाही. उद्या नंतर, उद्यापासून सकाळी पुन्हा एकदा सकाळी अभ्यासिका भरल्या पाहिजे. आलं लक्षात? बाहेर कोणी दिसलं नाही पाहिजे. राईट, ठीक आहे. दुसरा मुद्दा की मी जे म्हणतोय की let's focus on what you want, let's focus on what you want. ठीक आहे. आता मॅनिफेस्टेशन किंवा आपण जे थ्री सिक्स नाईन करतो आहे ते कशासाठी करतोय, तर ते आपण करत आहोत ते आपण करत आहोत आपल्या पोस्टसाठी, किंवा आता काही लोक करतात आपल्या पूर्व परीक्षेसाठी. राईट, ठीक आहे, ते मार्क्स लिहित आहे. समजा मला एस टी आय साठी करायचं आहे किंवा मला पी एस आय साठी करायचं आहे. राईट, ठीक आहे. म्हणजे मला जे काही फोकस आहे किंवा ए एस ओ आहे, तीन जागा आहे, परंतु असं नाही की कोणी घेणारच नाही, तर घेईलच ना. राईट, ठीक आहे. तर तसं पण आहे. Right, so let's focus on what you want. तर मग एस टी आय पाहिजे आहे आणि पी एस आय पाहिजे आहे. मग आता असा विचार करा की कोण देईल, कोण देणार तुम्हाला? त्याचं उत्तर काय आहे? तुमचा देव आहे ज्याला तुम्ही दत्तक घेतलेला आहे. आहे का देव दत्तक घेतलेला?
कमेंट करा देवाला दत्तक घेतला असेल तर. आणि मी पुन्हा सांगतो, तुम्ही जे विचार करत आहात ना ते वारंवार बोला. तुम्ही महादेवाला दत्तक घेतलंय, तुम्ही स्वामी समर्थांना दत्तक घेतलंय, तुम्ही आणखीन गणपतीला घेतलंय किंवा आणखीन कोणी खंडोबाला घेतला असेल, काही प्रॉब्लेम, राईट. परंतु त्याच्यावर तुम्ही जे तुमचं अग्रीमेंट झालेलं आहे, व्हर्बल अग्रीमेंट जे तुमच्या दोघांचं झालेलं आहे, ते देवाचं आणि तुमचं तुमचं बोलणं झालं पाहिजे रेग्युलरली. काय चाललंय बाबा, तुझं कसं आहे, तू तर बिझी दिसतोय, पण माझ्याकडे पण लक्ष ठेव, असं कंटिन्युअसली बोलणं झालं पाहिजे. कोण देणार आहे? तुमचा देव देणार आहे, नाही तर तुमची युनिव्हर्स देणार आहे. कोण देणार आहे? देव किंवा तुमची युनिव्हर्स देणार आहे. आलं लक्षात, राईट. मग त्याच्याकडे किती आहे रे? त्या देवाकडे त्या देवाकडे त्याच्याकडे किती पीएसआय च्या जागा आहे? पीएसआय एसटीआय च्या जागा किती आहेत? किती पीएसआय एसटीआय च्या जागा आहेत? आणि या अगोदर मुद्दाम लिहितोय मी, जागा किती आहेत आणि या अगोदर दिलंय का त्यांनी कोणाला? तर उत्तर काय येईल? तुमच्या पीएसआय एसटीआय च्या जागांचा विचार केला, P S I S T I A S O sub registrar सगळे घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही दोनच लिहिताय सर, आम्ही सुद्धा सब रजिस्ट्रार मॅनिफेस्ट करतोय, काही प्रॉब्लेम नाही, सगळं लिहा तुम्ही. माझा प्रश्न काय आहे, काय पाहिजे तुम्हाला? तर मग तुमचा पीएसआय किंवा एसटीआय किंवा सब रजिस्ट्रार आहे किंवा एएसओ आहे, हे तुम्हाला पाहिजे आहे. मग हे पाहिजे आहे तर देणारा कोण आहे? तुमचं अग्रीमेंट कोणाबरोबर झालंय? तुमच्या युनिव्हर्स बरोबर झालंय किंवा तुमच्या देवाबरोबर झालेलं आहे? मग झालंय ना, मग सगळ्यात पहिली गोष्ट. मग दुसरा मुद्दा काय येतो की त्याच्याकडे आहे का? हा, त्याच्याकडे पीएसआय एसटीआय जागा आहे का? लई आहे, तुम्हाला पण माहिती आहे, मोक्कार जागा आहे, दरवर्षी काढतो तो, राईट, ठीक आहे. त्याच्या माध्यमातून तो स्वतः काढतो, म्हणजे त्याच्या माध्यमातून कोणतरी काढताय ना, राईट, ठीक आहे. मग या अगोदर कोणाला तरी पीएसआय पद मिळालंय का? कोणाला तरी एसटीआय पद मिळालंय का? कोणीतरी एस आर झालंय का? कोणाला तरी सब रजिस्ट्रार मिळालाय किंवा कोणाला तरी एएसओ मिळालाय का? दरवर्षी मिळतं सर, म्हणजे काय कौतुक आहे का? नाही, म्हणजे खूप मोठं कौतुक आहे का? यशस्वी झालेल्यांचा आभार, अभिनंदन, काही प्रॉब्लेम नाही, त्यांचं मी डिसरिस्पेक्ट करत नाहीये. परंतु आपण एखादी गोष्ट इतकी मोठी बनवून ठेवतो, असं वाटतं की बापरे एसटीआय, बापरे पीएसआय, काही नाही. दरवर्षी लोक होतात. माझं देवावर, माझं जे अग्रीमेंट देवाबरोबर झालेलं आहे त्या देवावर माझी काय आहे, सगळ्यात प्रचंड माझी श्रद्धा आहे, राईट, ठीक आहे. ही श्रद्धा मला माझ्या देवाप्रती जी श्रद्धा आहे तर ती मला ती गोष्ट मिळवून देणार आहे. मग ती जर मिळवून देणार तर माझं काम काय आहे? माझं काम आहे कर्म करत राहणं. आलं लक्षात? तुमचं कर्म ही तुमच्या देवाची पूजा आहे. तुमच्या देवाची, तुमचं कर्म करणं ही तुमच्या देवाची काय आहे? पूजा आहे. इतकं सोपं गणित आहे. मला वाटतं की हे लई सॉर्ट करून सांगितलंय, राईट. म्हणजे मी ठरवून ठरवलं नव्हतं की एवढं सॉर्ट करायचं, पण झालं, ऍक्सिडेंटली झालं, राईट, ठीक आहे. सो आपल्याला काय पाहिजे तर त्या गोष्टीकडे फोकस झाला. सर एएसओ पाहिजे, एसटीआय पाहिजे, सब रजिस्टर पाहिजे, हा मिळणार आहे, मिळणार आहे. मग आता मुद्दा काय झाला दुसरा? थांबा, मी जरा दुसरा कलर घेतो. हा, A S O, sub registrar, S T I, P S I. Me P S I लिहितो. पीएसआय चे इमोशन सगळ्यात स्ट्रॉंग असतात लोकांचे, राईट? ठीक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, जे तुम्हाला पाहिजे आहे त्याचा उद्देश प्युअर आहे का? पीएसआय एखाद्याला बदला तिला दाखवतोच असं नाही, राईट ना? किंवा भाऊबंदाचा बदलाच घेतो नाही. इमोशन चुकीचे आहे, कळालं का? प्युअर इमोशन्स पाहिजे की तुम्ही ज्या गोष्टीसाठी येत आहे पब्लिक सर्व्हिस मध्ये तिचा प्युअर प्युरिटी तुमच्याकडे विचारांमध्ये असायला पाहिजे, राईट? ठीक आहे. सो पीएसआय तुम्हाला पाहिजे आहे, राईट? देणारा कोण आहे? देव आहे. त्याच्याकडे आहेत का? दरवर्षी आहेत, खूप साऱ्या पोस्ट आहेत. तो देतोय का याच्या अगोदर कोणाला तरी? का तुम्ही एकटेच आहात? नाही, सगळ्यांना दिले आहे, याच्या अगोदर पण देतोय आणि तुम्हाला पण देणार आहे. का देणार आहे तुम्हाला? कारण की तुमची त्याच्यावर काय आहे? मोकार श्रद्धा आहे. कारण की दुसरं सगळ्यात सोपं काम आहे की त्याच्यावर विश्वास ठेवणं की भाई तू देणार आहे, मग त्याच्यावर श्रद्धा आहे तर मी काय करायला पाहिजे? माझं कर्म. What is माय कर्म? तुमचं कर्म आहे की तुमच्या देवाची पूजा, हे तुमचं कर्म आहे. म्हणजे कर्म म्हणजे तुमचा अभ्यास करत राहणे. त्यामुळे गप जा, अभ्यास करा, अभ्यास करा, एवढंच तुमच्या हातामध्ये आहे. आता सध्या कोणताही विचार करू नका. एकवीस तारखेला एक्झाम होण्याचे चान्सेस पुन्हा एकदा आहेतच. जोपर्यंत आयोग काही वेगळं सांगत नाही तोपर्यंत आपण एक्झाम देणार आहोत एकवीस डिसेंबरला. आता काही लोक काय म्हणतील, सर तीन चार दिवस वाया गेले, आता तर पुढेच गेली पाहिजे. कृपया डोक्यात घालू नका काही. उद्यापासून छानपैकी सकारात्मकतेने अभ्यासाला बसा, राईट? ठीक आहे. मी या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणार आहे. मी आता थांबणार आहे. ऑफलाईन बॅच असणार आहे प्रिलिमची. पंचेचाळीस डेच्या पुढे नव्वद दिवस चालेल का? हरकत नाही. अं, रोहिणी आहे सर, रोहिणी, ओ सॉरी रोहन म्हणा मी. इंग्लिशची बॅच घेणार का तुम्ही? थ्री हंड्रेड आले पाहिजे. हा, इंग्लिशला तुम्ही कृपया व्हिडिओ बघा. अवनकर सर इंग्लिशला आहे आणि बेस्ट पर्सन आहे. इंग्लिशमध्ये तुम्हाला हसत खेळत इंग्रजी कसं शिकायचं त्या माणसाकडून शिकावं. अं, आपल्या टीम मध्ये सगळ्यात बेस्ट लोक आहेत, बेस्ट ऑफ the best लोक आहेत मराठी इंग्लिशचे. So don't worry. Combine group मध्ये मला सत्तर मार्क्स मिळाले, मी पूर्व परीक्षा पास झालो आहे. Thank you Sadguru Mataji. Sagar Salunke, all the very best. चालेल चालेल, हरकत नाही. अं, सागर, सुरुवातीला सुद्धा सागर लिहिलं, thank you लिहिलं तरी चालेल. सागर, सुरुवातीला जसं लास्टला लिहितोय तू thank you, तर सुरुवातीला thank you लिहिलं तरी चालेल. सर आपले वेध चालू घडामोडी कंबाईन साठी सफिशियंट होईल का? अजून मागचे चालू घडामोडी बघावं. वेधच तुमचं दोन वर्षापूर्वीचं झालं आता, म्हणजे दीड वर्षापूर्वीचं वेध आहे. आणि त्याच्यानंतर बघा चालू घडामोडीचं वेध जे आहे त्याच्यामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि आता डिसेंबरचं वेध आलेला आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा कंटेंट, ऑक्टोबरचा कंटेंट तुम्ही त्याच्यातून बघा. आणि चालू घडामोडीसाठी सगळ्यात चांगलं महत्वाचं आहे, कारण की आम्ही पर्टिक्युलरली ऍज अ टीम लक्ष घालतो त्यामध्ये. रोज टायमिंग सेम ठेवा. शीतल पवार मॅडम, माझं घर आहे, घरी एक बायको आणि एक मुलगा आहे, त्यामुळे मला घरी पण द्यावा लागतो वेळ, असं नाहीये. त्यामुळे आज मी लवकर आलेलो आहे. उद्यापासून आपला टायमिंग सेम असेल, ठीक आहे.
ओके, चला चलो ठीक आहे. मी पुन्हा एकदा जे आता जॉईन झाले त्यांच्यासाठी सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. काय मी समअप करतोय. Let's focus on what you want. काय पाहिजे आहे तर ते आपण विचार केला. कोणाकडे आहे? तुमच्या देवाकडे आहे. देणार आहे ना तो, मग तो देणार आहे तर त्याच्याकडे आहे का पण अगोदर त्याला द्यायला? तर त्याच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, राईट. तुमच्या देवाकडे, तुमच्या युनिव्हर्सकडे सगळ्या गोष्टी आहेत. ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांनी अगोदर दिल्या का कोणाला? तर दिलेल्या आहेत. म्हणजे आपला विश्वास बसला की तो तुम्हाला देणार आहे. मग तो देणार आहे म्हटल्यानंतर काळजी मिटली, काम त्याला सोपवलं, अर्धा किलो पावशेर पेढे दिलेत, एक नारळ फोडला, पाच रुपयाचा हार दिला, दोन फुलं वाहिले, तरी सुद्धा तो खुश होऊन जातो. तुमचं काम आहे कर्म करत राहणं, राईट. तुमच्या देवाची पूजा म्हणजेच काय तुमचं कर्म. आलं लक्षात? गप अभ्यास करा, छानपैकी प्रिपरेशन चालू ठेवा. All the very best, thank you very much. आणि छानपैकी आरोग्य सांभाळा आणि अभ्यास चालू ठेवा. मी थांबतो आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आणि आता तुम्ही एवढ्या कमी वेळात जॉईन झाल्याबद्दल आभार पण आहे. थ्री सिक्स नाईन लिहायचं म्हणते शीतल पवार, लिहा लिहा, काही प्रॉब्लेम नाही. ओके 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 असं म्हणताय का तुम्ही? Sorry sorry Sheetal madam, Sheetal madam sorry, I am I am really sorry. Three six nine लिहिताना टायमिंग रोज सेम असावा का सर? पहिला मुद्दा, असं काहीच नाही. मग मागे पुढे झालं चालेल का? होय. दुसरा मुद्दा, सकाळी तीन वाजता तीन वेळा लिहिलं, दुपारी सहा वाज सहा वेळेचं लिहायचं राहून गेलं, संध्याकाळी एकत्र लिहिलं चालेल का? एक्सेप्शनल केस मध्ये होय, लिहा, कंटिन्यू करा. एखाद्या दिवशी आज दिवसभराचं राहून गेलं, एक्सेप्शनल केस मध्ये होय, एकत्र लिहा रात्री आणि उद्या कंटिन्यू करा. कळालं का? ओके, चला मी थांबतो आहे. तुम्हा सर्वांचं आभार, तुम्ही फार कमी वेळात जॉईन झालात. जे लोक आले त्या सर्वांनी लाईक बटन दाबायचंय आणि छानपैकी अभ्यासाला चालू ठेवायचे, सुरुवात ठेवायची. आपण एकवीस डिसेंबरला एक्झाम देणार आहोत, राईट? ठीक आहे, चलो, thank you, all the very best, bye.